25 जानेवारी 2023 रोजी माघी गणेश जयंती उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. sindhudurga जिल्ह्यात ठिकठिकाणी आज माघी गणेश जयंती उत्सव हा साजरा करण्यात येतोय. sindhudurga जिल्ह्यातील kudal शहरात वक्रतुंड संकुल लक्ष्मीवाडी येथे सालाबादप्रमाणे गणेश जयंती उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाला चार चांद लावले ते kudal malvan मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीनं.
देवा गजानन हा विघ्नहर्त्या, आज या ठिकाणी आपल्या जयंतीच्या निमित्ताने आमच्या मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी वैभवजी नाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी भक्तिभावाने आपल्याला हे अमृताचं फळ केळी ठेवलेले आहेत, मान्य करून घ्या. त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करा. त्याचबरोबर त्यांच्या जीवनात जी काही संकट येतात ती सगळी संकटं दूर करून आमच्यासाठी जे ते जसे प्रयत्न करतायत तसं आपणही त्यांना शुभ आशीर्वाद देऊन त्यांचं त्यांच्या कुटुंबाचं कल्याण करावं.
या सोहळ्याला आमदार वैभव नाईक यांची उपस्थिती लाभली आणि त्याचबरोबर प्रथमेश उर्फ बाबा राणे, नाईक सर, गुरुगडकर, सचिन काळप, कुडाळच्या नगरसेविका सई काळप ह्या देखील उपस्थित होत्या. यावेळी या ठिकाणी भाविकांची अलोट गर्दी होती. राजेश हेदळकर, kokanshahi, kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.